है कलाभूषण कला प्रेमी मास्टर रघुवीर।
ga sajane तुझ्या गावाची कोणत्या नावाची कोणत्या राजाची तू घराणी आणि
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 धुमकत नार लचकत मान मोरडत हिरव्या राणी.
आणि
आणि
डाळिंबात दांड गुलाबात फुल.
धुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या. आणि धुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या.
नमस्कार. जमलेल्या प्रिय रसिकांना, भावंडांना, वडीलधाऱ्या गुरुजनांना, माझ्या माई भगिनींना रघुवीरचा मानाचा मुजरा. आज बऱ्याच वर्षानंतर तुमच्या चरणाच्या सेवेची संधी या सरस्वती मातेच्या आशीर्वादाने माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या पदरी पडते, हे मी माझं परमभाग्य समजतो आणि या शुभ प्रसंगी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपला हा आजचा कार्यक्रम चांगला व्हावा यासाठी जुन्या जाणकार कलावंताचे आणि आपल्या दैवतांचे आशीर्वाद पाठीशी घेऊ. हे माझे आई वडील कैलासवासी तुकाराम खेडकर आणि आई कांताबाई सातारकर यांच्या मंगलस्मृती शतशः प्रणाम. हे या तमाशा मंडळाचे निर्माते कैलासवासी पांडुरंग तात्या कासार जळगावकर यांच्याही मंगलस्मृती शतशः प्रणाम. सप्तशृंगी माता संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणावर 100 वेळा नतमस्तक होऊन, पीर बाबांच्या चरणावरही 100 वेळा नतमस्तक होऊन, या भागचे सर्व कलावंत जे दिवंगत झालेले आहेत ते आदरणीय कैलासवासी काळूबाळू, त्याचप्रमाणे गणपत माने चिंचणीकर, गुलाब बोरगावकर यांच्या मंगल स्मृतीस मानाचं वंदन करून आपल्या सर्वांना मानाचा मुजरा करून कार्यक्रमाची सुरुवात करीत आहोत. ही सुरुवात करण्यासाठी येत आहेत कंपनीचे निवेदक, गायक, एक उमदा जवान, तुम्हाला खेळवत ठेवणारा कलाकार राज कोल्लम.
नमस्कार.